स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील हाऊसिंग लोन मंजूर करून देतो असं सांगून संतोष मालू यांची अश्विनी ओझा यांनी पंचवीस लाख चाळीस हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. अश्विनी ओझा यांना अटक करण्यात आली होती. त्यांना एक दिवसांची पोलीस कोठडीही सुनावली होती. अश्विनी ओझा यांचे वकील सुमित पाल यांनी कोर्टात युक्तिवाद करून अश्विनी ओझा यांचा न्यायालयानं जामीन मंजूर केला. इचलकरंजी शहरात संतोष मालू हे आपला उद्योग व्यवसाय करतात. त्यांच्या उद्योगाला हाऊसिंग लोनसाठी कर्ज हवं होतं. त्यांनी शहरातल्या अश्विनी ओझा यांच्याकडं कर्ज मंजुरीसाठी सर्व कागदपत्र दिली होती, पण प्रोसेसिंग फीसाठी वारंवार त्यांनी पंचवीस लाख चाळीस हजार रुपये वेगवेगळ्या स्वरूपात त्यांना पैसे दिले होते. पण बँकेचं काम होत नसल्यामुळं आणि त्यांची फसवणूक झाल्याचं लक्षात येताच त्यांनी अश्विनी ओझा यांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता. अश्विनी ओझा यांना पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती. अश्विनी ओझा यांचे वकील सुमित पाल यांनी न्यायालयासमोर युक्तिवाद करून अश्विनी ओझा यांना जामीन मंजूर व्हावा यासाठी अर्ज केला. न्यायालयाने याची दखल घेऊन त्यांना जामीन मंजूर केलाय. तसंच अश्विनी ओझा या शहरातल्या प्रतिष्ठित नागरिक आहेत. त्यांनी आजवर कुणालाही फसवलं नाही. नागरिकांना चांगल्या पद्धतीनं कर्ज मंजूर केले आहेत. ओझा यांना जामीन मिळण्यासाठी सुमित पाल मुंबई हायकोर्टाचे वकील यांनी त्यांचं काम पाहिलं. तसंच अश्विनी ओझा यांनी बांधकाम क्षेत्रात पैसे गुंतवले आहेत, तिथं त्यांची फसवणूक झाली आहे. बिल्डर्सनं त्यांना फसवले, त्यामुळं ओझा यांचीच फसवणूक झाली आहे. माननीय न्यायालयानं माझ्या आईला जामीन मंजूर केल्यामुळं मी त्यांचा ऋणी राहीन आणि आम्हाला न्यायदेवतेवर, न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, असं अश्विनी ओझा यांचे चिरंजीव सिद्धांत ओझा यांनी न्यायालयाचे आभार मानले आहेत.